तर रत्नागिरीच्या समुद्रकिनाऱ्यांवरती पर्यटकांना मोठा ताप सहन करावा लागला. त्यामुळे काळ्या पैशावर केलेला सर्जिकल स्ट्राईक लोकांसाठी तात्पुरती डोकेदुखी ठरला आहे.
500 1000च्या नोटा बंद केल्यामुळे कुठलीही अडचण आली नाही. जिथं आम्ही काही थोडीफार खरेदी केली त्या दुकानदारांनी 500-500च्या नोटा स्वीकारलेल्या आहेत, त्याच्यामुळे अडचण ही काहीच नाही आहे. आणि ज्या कोणा tourist ला थोडीफार जी अडचण येईल त्यांनी ती सहन करावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
पण आता पुढे आम्ही पर्यटक आहोत, पुढे जर आम्हाला काय थोडाफार त्रास झाला तर अडचण येईल आणि आमची मेन शॉपिंग राहून जाईल, कारण का लेडीज म्हटलं का शॉपिंग पहिली असते, तर आमची शॉपिंग राहून जाईल.
जो तो पर्यटक 500 ने 1000 रुपयाच्या ज्या नोटा घेऊन येतो आहे, त्यांना ज्या सुट्या पैशाचं जे अरेंजमेंट होत आहे ते होत नाही आहे. ते आम्ही आता घरून किंवा आमच्या मित्राकडून असे कोण म्हणजे सहकार्य करतायत त्यांच्याकडून पैसे आणून सुटे आणून पैशाचे सहकार्य करत आहोत. पण आम्हाला 500 ने 1000 रुपयाचा सगळ्यांकडून 500 ने 1000 रुपयाच्या नोटांचा आज येत आहेत, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होत आहे. स्वीकारतोय ना आम्ही, त्या पर्यटक लोकांना आम्ही सहकार्य करतोय.